Nashik आदिवासी आयुक्तालयासमोर शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करणाऱ्यांवर शासनाने कठोर कारवाई करत एकशे पंचवीस आंदोलकांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. सकाळपासूनच सुरू असलेले आंदोलन गेटवरून आत घुसण्याच्या प्रयत्नामुळे आणखी चिघळले. पोलिसांनी लाठीचार्ज करून आंदोलकांना थोपवले आणि बॅरिकेड्स हटवले. दोनशेहून अधिक आंदोलकांनी नियुक्त्या, बडतर्फ कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती, रिक्त पदे भरणे आणि आरक्षणाचा योग्य लाभ यासाठी मोर्चा काढला होता. ढकलाढकलीत महिला आंदोलकांना त्रास झाला तर चिखल आणि पावसात अनेक जण जखमी झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हे नोंदवले आहेत. आंदोलनकर्त्यांनी शिक्षक भरतीविषयीचे आदेश जाळत संताप व्यक्त केला आणि मागण्या मान्य होईपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा इशारा दिला. जयस आदिवासी युवा शक्ती राष्ट्रीय संघटनेने शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास राज्यव्यापी आंदोलन उग्र करण्याचा इशारा दिला आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.